सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की पाहता पाहता दिवाळीचा सण देखील संपलेला आहे आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष देखील संपत आलेले आहे आणि आपल्याला चाहूल लागते ती म्हणजे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटलं की नवीन सणवार उत्सव पाहण्याची आपल्याला एक उत्सुकता असते. कोणता सण कोणत्या वारी आला आहे, रविवारी आला आहे की गुरुवारी आला आहे, याविषयीची एक उत्सुकता असते आपल्याला प्रत्येक सणाची. तर आजच्या या खास व्हिडिओत आपण पाहणार आहोत मार्च महिन्यातील सणवारांची सविस्तर माहिती. हो श्रोते हो, जानेवारी महिन्यातील आणि फेब्रुवारी महिन्यातील सर्व सणवारांची माहितीची व्हिडिओ बनवून झालेले आहेत. कोणती एकादश कधी आलेली आहे याविषयीची देखील सविस्तर माहिती चॅनलवर आलेली आहे. आजच्या या खास व्हिडिओत आपण फक्त पाहणार आहोत मार्च दोन हजार सव्वीसमधील सणवारांची सविस्तर माहिती. तर सुरुवात करूयात एक मार्च. एक मार्चची सुरुवात होत आहे रविवारपासून आणि आपण पाहू शकताय होलिका प्रदीपन दोन तारखेला सोमवारच्या दिवशी असून हुताशनी पौर्णिमा देखील असणार आहे या दिवशी आणि मार्च महिन्यातील सर्वात मोठा सण असतो हा. त्यानंतर धुलिवंदन देखील तीन मार्चला मंगळवारच्या दिवशी आलेले आहे. त्यानंतर सुरू होत आहे वसंत उत्सव आरंभ चार तारखेला बुधवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय पाच तारखेला आहे संत तुकाराम बीज गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर मार्च महिन्यातील जी संकष्ट चतुर्थी आहे ती आपण पाहू शकताय शुक्रवारच्या दिवशी सहा तारखेला सहा मार्चला आलेले असून जो चंद्रोदय आहे तो असणार आहे रात्री नऊ वाजून चार मिनिटांनी. या दिवशी शिवजयंती असणार आहे तिथीप्रमाणे, जी बऱ्याच ठिकाणी अतिशय उत्साहात साजरी केली जाते. शुक्रवारच्या दिवशी सहा मार्चला शिवजयंती ही असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता जागतिक महिला दिन जो आहे तो रविवारच्या दिवशी आलेला आहे. या दिवशी रंगपंचमी देखील असणार आहे, पण आपल्याला या दिवशी रविवार असल्यामुळे सुट्टी वेगळी सुट्टी भेटणार नाही आहे. सरकारी नोकरदारांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. रविवारच्या दिवशी रंगपंचमी आलेली आहे. त्यानंतर एकनाथ षष्ठी जी आहे, संत एकनाथ षष्ठी ही सोमवारी आलेली असून दहा मार्चला मंगळवारच्या दिवशी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुण्यदिन असणार आहे. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांची पुण्यतिथी सिंहगड पुणे येथे साजरी केली जाईल गुरुवारच्या दिवशी बारा मार्चला. आपण पाहू शकताय पंधरा तारखेला आहे मार्च महिन्यातील पहिली एकादशी पापमोचनी एकादशी. हो श्रोते हो, मार्च महिन्यातील ही पहिली एकादशी असणार आहे. या दिवशी संत नामदेव उत्सव देखील असणार आहे हिंगोली येथे. त्यानंतर सोळा तारखेचा दिवस राष्ट्रीय लसीकरण दिन म्हणून साजरा करण्यात येईल, सोमवारचा दिवस. त्यानंतर अठरा तारखेला दर्शमहोत्सव असून मार्च महिन्यातील सर्वात मोठा सण गुढीपाडवा हा एकोणीस मार्चला गुरुवारच्या दिवशी असून या दिवशी अमावस्या देखील असणार आहे.
तसेच वीस तारखेला वीस मार्चला शुक्रवारच्या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन असणार आहे. संत झुलेलाल जयंती देखील असणार आहे. एकवीस मार्चला शनिवारच्या दिवशी रमजान ईद असून जागतिक वनीकरण दिन देखील या दिवशी साजरा करण्यात येईल. आपण पाहू शकताय. तेवीस मार्चला सोमवारच्या दिवशी श्री पंचमी आहे, लक्ष्मी पंचमी आहे. क्रांतीवीर भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांचा शहीद दिन असणार आहे. जागतिक क्षयरोग दिन जो आहे तो मंगळवारच्या दिवशी चोवीस मार्चला असणार आहे. पंचवीस मार्चला श्री एकवीरा देवी पालखी लोणावळा कार्ला, जिल्हा पुणे येथे असणार आहे बुधवारच्या दिवशी. सव्वीस तारखेला आणखी एक मोठा उत्सव श्री रामनवमी उत्सव जो आहे तो सव्वीस मार्चला गुरुवारच्या दिवशी असून एकोणतीस तारखेला मार्च महिन्यातील दुसरी एकादशी श्री कामदा एकादशी असणार आहे. याच दिवशी शंभू महादेव यात्रा असणार आहे शिखर शिंगणापूर येथे रविवारच्या दिवशी. त्यानंतर एकतीस तारखेला श्री महावीर जयंती असून जन्म कल्याणक असणार आहे. या दिवशी मंगळवारचा दिवस जो असणार आहे तो हा श्री महावीर जयंतीचा दिवस असणार आहे. तर असा हा एकूण एकतीस दिवसांचा मार्च महिना जो आहे त्याची सुरुवात रविवारी होत असून जो शेवट आहे तो मंगळवारच्या दिवशी होणार आहे. एप्रिल सणाविषयीची माहिती पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर भेटूया लवकरच एप्रिल सणाची माहिती, एप्रिल महिन्यातील सणांची माहिती घेऊन. धन्यवाद.